इयत्ता तिसरी शिकणारा 9 वर्षीय प्रदीप देसाई हा शाळा सुटल्यानंतर घरी चालला होता. दररोजप्रमाणे पायी चालत घराकडे चाललेला, त्याला काही झालं नव्हतं. पण अचानक पुढे काय घडलं पाहण्याआधी marathi newsला जरूर सबस्क्राईब करा. सोमवारी दुपारी ही घटना घडली. ती म्हणजे ही घटना अशी की प्रदीप उर्फ बाबूराव प्रकाश देसाई हा कुटुंबियांना एकुलता एक होता. तो ढालगाव येथील देसाई वस्ती पूर्व जिल्हा परिषद शाळेत इयत्ता तिसरीत शिकत होता. सकाळी तो नेहमीप्रमाणे शाळेत गेला. दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास त्याची शाळा सुटली. शाळा सुटल्यानंतर तो घरी जाण्यासाठी निघालेला. घरी जात असताना घरापासून जवळच असलेल्या ओढापात्रात पाण्यातील मासे पकडण्यासाठी टाकलेली जाळी बघण्यासाठी तो बंधाऱ्याजवळ गेला होता. जाळी बघत असताना तो अचानक पाण्यात पडला. दिव्यांग असल्याने पाण्यात पडल्यानंतर खोलवर पाण्यात बुडाला. त्याला पोहता आले नाही. काही वेळाने त्याचा मृतदेह पाण्यावर तरंगत असल्याचे दिसून आले. शाळेतून घरी येत असताना ही घटना घडल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. या घटनेची नोंद कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात आहे.